गुलाब हत्याकांडाचा रहस्यमय तपास. मुंबई पुणे एक्सप्रेसवे जवळच्या एका उच्चभ्रू सोसायटीत ती शांत दुपार होती. दुपारचे 3 वाजले असतील. सोसायटीतील बी विंगमधील फ्लॅट क्रमांक 401 मध्ये अचानक एक भेसूर किंकाळी ऐकू आली. ही किंकाळी होती कविता पाटील, वय 32 यांची. कविता धावत खाली आली आणि गार्डला म्हणाली, "वरती, वरती, खूप रक्त आहे. माझा नवरा." पोलिसांना लगेच कळवण्यात आले. फ्लॅट 401 मध्ये दृश्य भयावह होते. फ्लॅट मालक आणि यशस्वी बांधकाम व्यावसायिक अमोल पाटील, वय 35, हे त्यांच्या बेडरूममध्ये मृतावस्थेत पडलेले होते. त्यांचा गळा धारदार शस्त्राने चिरलेला होता. खोलीत प्रचंड रक्त पसरले होते, पण कोणताही संघर्ष झाल्याचे चिन्ह नव्हते. दरवाजा आतून बंद होता. तपास अधिकारी इन्स्पेक्टर विश्वास शिंदे घटनास्थळी दाखल झाले. अमोल पाटलांना काल रात्री 11 ते सकाळी 8च्या दरम्यान मारले असावे असा प्राथमिक अंदाज होता. शिंदे यांनी तपासाला सुरुवात केली. दरवाजा आतून बंद कसा? हत्यारा आतमध्येच होता की आत्महत्या भासवण्याचा प्रयत्न? संघर्षाची चिन्ह नाहीत, म्हणजे कोण मारणार? परिचित व्यक्ती ज्यावर अमोल यांनी विश्वास ठेवला. त्यात चोरी झाली नाही. म्हणजे हे प्रकरण वैयक्तिक द्वेषातून झालेले आहे. कविता पाटील प्रचंड धक्क्यात होत्या. त्यांनी सांगितले की त्या सकाळी लवकर योगा क्लाससाठी बाहेर गेल्या होत्या आणि दुपारी घरी परतल्या तेव्हा त्यांना हा प्रकार दिसला. इन्स्पेक्टर शिंदे यांनी अमोल पाटलांचे आयुष्य तपासले. अमोल एक यशस्वी पण वादग्रस्त व्यक्तिमत्व होते. कौटुंबिक कोन. कविता आणि अमोल यांचे संबंध काही दिवसांपासून तणावपूर्ण होते. अमोलला दारूचे व्यसन होते आणि तो कविताला मारहाण करत असे. कविताने घटस्फोटाचा विचार सुरू केला होता. व्यवसायातील कोन. अमोलने अनेक बिल्डरसोबत मोठे आर्थिक व्यवहार केले होते. त्याने अनेकांकडून कर्ज घेतले होते आणि अनेकांना धमकावलेही होते. गुप्त प्रेमसंबंध, सिक्रेट अफेअर. तपासादरम्यान अमोलचे एका अज्ञात महिलेसोबत संबंध असल्याचे पुरावे मिळाले. अमोल त्या महिलेला वारंवार गुलाब, गुलाब हे कोडवर्ड असलेले नाव तपासाचे मुख्य केंद्र बनले. शिंदे यांनी जेव्हा कविता पाटील यांचा मोबाईल आणि हालचाली तपासल्या तेव्हा एक गोष्ट समोर आली. कविता योगा क्लासला गेली होती, पण त्या क्लासच्या वेळात त्या एका अज्ञात कॉलवर बोलत होत्या आणि त्यांचे लोकेशन एक तास एक्सप्रेसवे जवळच्या एका ढाब्यावरचे दाखवत होते. जेव्हा शिंदे यांनी कविताला याबद्दल विचारले तेव्हा त्या गप्प बसल्या आणि नंतर म्हणाल्या, "मी एका जुन्या मित्राला भेटले होते, फक्त 5 मिनिटांसाठी." शिंदे यांना त्यांच्या बोलण्यात खोटेपणा जाणवला. पोलीस आता गुलाबचा शोध घेत होते. अमोलच्या मोबाईलमधील शेवटचा मेसेज होता, "स्टार, आज रात्री 401 मध्ये भेटू. गुलाब घेऊन ये." खरेदी केलेल्या गुलाबांचा मागोवा घेत पोलीस एका लहान फुल विक्रेत्यापर्यंत पोहोचले. त्या विक्रेत्याने सांगितले की होय, अमोल पाटील नेहमी एकाच प्रकारचा काळ्या रंगाचा ब्लॅक गुलाब विकत घ्यायचे. काळ्या गुलाबाचे रहस्य काय? काळा गुलाब हा अंत किंवा द्वेष दर्शवतो. अमोल ज्या बाईसाठी काळा गुलाब घेऊन जात होता ती नक्कीच कोणतरी वेगळी होती. पोलिसांनी कॉल डिटेल्स आणि मेसेज ट्रॅक केले. गुलाब म्हणून ओळखली जाणारी ती महिला दुसरी कोणी नसून अमोलच्याच कंपनीत काम करणारी त्याची सचिव प्रिया देशमुख, वय 28 निघाली.
प्रियाला चौकशीसाठी बोलावले. तिने संबंधांची कबुली दिली, पण हत्येशी आपला संबंध नसल्याचे सांगितले. ती म्हणाली, आम्ही 11 वाजता भेटलो, पण नंतर मी निघून गेले. त्यांना वाटले की खरी खुनी कविता पाटीलच आहे, पण दरवाजा आतून कसा बंद होता? या प्रश्नाने शिंदे यांचे डोके खाजवले. त्यांनी पुन्हा घटनास्थळ गाठले. बेडरूम आणि हॉलचा दरवाजा आतून बंद होता, पण पोलिसांना एंट्री देण्यासाठी तो तोडण्यात आला होता. शिंदे यांची नजर हॉलमधील जुन्या लाकडी कपाटावर गेली, जे अमोलला खूप प्रिय होते. कपाटावर एक सुंदर कोरीव काम केलेला चांदीचा गुलाब ठेवलेला होता. शिंदे यांनी तो चांदीचा गुलाब उचलला आणि त्यांना धक्काच बसला. चांदीचा गुलाब हा प्रत्यक्षात एक छोटीशी किल्ली लहानशा फटीत बरोबर बसत होती. कपाटाची फटी उघडल्यावर आतमध्ये त्यांना एक डुप्लिकेट किल्ली, डुप्लिकेट की आणि एक गुलाब रंगाचा स्कार्फ मिळाला. अखेरचा खुलासा. इन्स्पेक्टर शिंदे यांनी पुन्हा कविता पाटील आणि प्रिया देशमुख यांना समोरासमोर आणले. कविता पाटील यांनी कबूल केले की त्यांना अमोलच्या अफेअरबद्दल माहीत होते. त्या रात्री त्या योगा क्लासला न जाता अमोलला धडा शिकवण्यासाठी घरी लपून बसल्या होत्या, पण त्यांनी हत्या केली नव्हती. जेव्हा त्यांनी बेडरूमच्या दारातून पाहिले, तेव्हा अमोल आणि प्रिया एकत्र होते. प्रिया देशमुखने शेवटी सत्य कबूल केले. ती अमोलवर प्रचंड चिडली होती. अमोलने तिचे पैसे हडपले होते आणि दुसऱ्या मुलीशी संबंध जोडायला सुरुवात केली होती. रात्री 11 वाजता तिने अमोलला गुलाब रंगाचा स्कार्फ भेट म्हणून दिला आणि अमोलला दारू पाजून पूर्णपणे बेशुद्ध केले. त्यानंतर तिने अमोलच्या गळ्यावर वार केला. तिला माहीत होते की अमोलकडे एक गुप्त डुप्लिकेट किल्ली आहे, जी त्या चांदीच्या गुलाबाच्या आत लपलेली आहे. ती हत्या करून डुप्लिकेट किल्ली वापरून हॉलचा दरवाजा आतून बंद करून कपाटात किल्ली लपवून बाहेरच्या मुख्य दारातून शांतपणे पळून गेली. अखेरीस गुलाब हे एक प्रेमसंबंधाचे प्रतीक नसून द्वेष आणि कटचे कोडवर्ड होते. प्रिया देशमुख, जिने अतिशय थंड डोक्याने आणि नियोजनबद्ध पद्धतीने ही हत्या केली, तिला अटक करण्यात आली. इन्स्पेक्टर शिंदे यांनी दरवाजा आतून कसा बंद झाला या एकाच प्रश्नाचा पाठपुरावा करून हे किचकट गूढ उकलले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.